नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर. महायुती भाजप सरकारच्या संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनेअंतर्गत किनवट माहूर विधानसभा क्षेत्रातील तांड्यांचा विकास होणार असल्याची ग्वाही भाजप महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा संध्याताई राठोड या संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनेअंतर्गत विविध योजनेसंदर्भात तांड्यावरील बंजारा लमान समाजाशी माहिती देऊन संवाद साधत असताना त्या बोलत होत्या. महायुती भाजप सरकारने नव्याने आणलेल्या संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनेची तांडा वस्तीवरील बंजारा समाज माहिती देण्यासाठी भाजपाच्या महिला मोर्चेच्या जिल्हा अध्यक्षा संध्याताई राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संवाद दौऱ्याचे आयोजन केले असता जिल्हास्तरीय अशासकीय कमिटीने भाजपाच्या संध्याताई राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बंजारा लमान तांडा वस्तीवरील जाऊन बंजारा लमान समाजांना विविध योजनेची माहिती दिली आहे. यावेळी भाजपा जिल्हास्तरीय अशासकीय कमिटीचे भगवान राठोड, भाजपाचे प्रकाश राठोड, कैलास खसावत व वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार समिती सदस्य रमेश पडवळ तसेच भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने तळागाळातील लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन स्तरावर विविध योजना राबवल्या आहेत. मात्र आजही वाडी तांड्यावरील बंजारा लमान समाज विकासापासून कोसो दूर असल्याने वाडी तांड्यांचा म्हणावा तेवढा विकास न झाल्याने वाडी तांड्यांचा विकास साधण्यासाठी भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा संध्याताई राठोड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री विखे पाटील, पालकमंत्री गिरीश महाजन अशा विविध संबंधित विभागाच्या मंत्र्याशी भेटी घेऊन तांडा वस्ती यांचा विकास साधण्यासाठी अनेक वेळा मागणी केल्याने भाजप सरकारने संत सेवालाल महाराज लमान तांडा समृद्धी योजनेच्या माध्यमातून बंजारा लमान तांडा वस्तीचा विकास साधण्यासाठी लमान समाजांना मुख्य प्रवाहात आणून आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे तसेच बंजारा लमान तांडा वस्ती गावठाण महसुली गावांचा दर्जा देऊन ग्रामपंचायत स्थापन करणे अशा विविध योजनेच्या माध्यमातून विकास साधण्यासाठी भाजप सरकारने जिल्हास्तरीय कमिटी समितीच्या माध्यमातून आराखडे मागवण्याची प्रक्रिया नुकतीच हाती घेतली. भाजपाची जिल्हास्तरीय अशासकीय कमिटी भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा संध्याताई राठोड यांनी भाजपा जिल्हास्तरीय कमिटीला सोबत घेऊन तल्हारी तांडा, पांगरी तांडा, खैरगाव तांडा, सावरगाव तांडा, मारला गुंडा, दिपला नाईक तांडा, मानसिंग नाईक तांडा, परोटी तांडा, बुरकुलवाडी तांडा, रिठ्ठा तांडा, जलदरा तांडा अशा विविध गावच्या सरपंचासह ग्रामसेवक व तांडा वस्तीवरील प्रमुख नागरिकांना तांडा वस्तीचा विकास साधण्यासाठी आराखडा तयार करण्याच्या सूचना इस्लापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या संवाद बैठकीदरम्यान सूचना दिल्या. तसेच भाजप सरकारने संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनाविषयी माहिती देणारे पुस्तक काढल्याने ध्यास बंजारा लमान तांडा विकासाचा या पुस्तकाचे वाटप भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा संध्याताई राठोड यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले.
महायुती भाजप सरकारच्या या नाविन्यपूर्ण संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनेअंतर्गत किनवट माहूर मतदारसंघातील तांड्या वस्तीवरील कसा विकास साधता येईल यासाठी आपण महायुती भाजप सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करू व विकास साधू, अशावेळी भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा संध्याताई राठोड या बोलत होत्या. यावेळी इस्लापूर, जलदरा, शिवणी भागातील विविध तांड्यावरील सरपंच, ग्रामसेवक व कारभारी नायक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना संवाद बैठकीचे आयोजन भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा संध्याताई राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लापूर येथील भाजपाचे विष्णू गणपत राठोड यांनी आयोजन केले होते. Bureau report, GK news, Nanded.
Rapid फोर्सनी तांड्याचा विकास याच्या पुढे होणार आहे आणि आम्ही सगळेजण, पासा दादा असतील, भगवान दादा असतील, प्रकाश भाऊ आहे, मी आहे आणि आमचे रमेश भाऊ आहे, सगळ्यांची नांदेड जिल्ह्याच्या अशासकीय समितीवर या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे आणि तांड्याचा सर्वे करण्यासाठी आम्ही इथे आणि माहिती देण्यासाठी प्रत्येक तांड्यावर या ठिकाणी चाललो आहोत. सविस्तर माहिती प्रकाश भाऊ किंवा भगवान भाऊ दोन्हीपैकी तुम्हाला देतीलच. फक्त एवढंच सांगू इच्छिते की आलेल्या संधीचं आपण सगळ्यांनी सोनं करायचं आहे. आपल्या तांड्यावर किंवा आपल्या गावामध्ये काय काय कमी आहेत, काय काय उणीवा आहेत, आजपर्यंत आपण मागून मागून थकलो, पण जे काही आपले कामं झाले नाहीत ते ह्या आराखड्यामध्ये तुम्ही टाकल्यास हे नक्कीच मागे पुढे हे कामं तुमचे मंजूर होणार आहेत, एवढी ग्वाही मी या ठिकाणी देते आणि थांबते. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.